महानुभाव पंथाची काशी म्हणून रिद्धपूर सर्वत्र प्रसिद्ध आहे. तसेच जगातील पहिले मराठी भाषा विद्यापीठ ठिकाणी स्थापित होत आहे. या पार्श्वभूमीवर येथे कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून पोलीस चौकी स्थापित होऊन त्याचे लोकार्पण आज होत आहे. ही अतिशय आनंदाची व आनंददायी बाब आहे. रिद्धपूरच्या सर्वांगीण विकासासाठी नागरिकांच्या मागण्यांना प्राधान्य देत सी एस आर फंड व अन्य योजनेतून निधी उपलब्ध करून दिला जाईल, अशी ग्वाही राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण, संसदीय कार्यमंत्री तथा अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी दिली. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या महसूल विभाग येथे शिरखेड पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या रिद्धपूर येथे उभारण्यात आलेल्या पोलीस चौकीचा पालकमंत्र्यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने लोकार्पण करण्यात आले. त्याप्रसंगी ते बोलत होते. विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोडके, जिल्हाधिकारी सौरभ कटियार, पोलीस आयुक्त नवीनचंद रेड्डी, अमरावती ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, महानगरपालिका आयुक्त सचिन कलंत्री, जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी संचिता मोहपात्रा, निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर यांच्यासह अन्य विभाग प्रमुख आदी यावेळी उपस्थित होते. पालकमंत्री श्री पाटील म्हणाले की, महानुभाव पंथाची काशी म्हणून ओळख असलेल्या रिद्धपूर मराठी वाङ्मयाची सुद्धा काशी आहे. या पावनभूमीत मराठीतील लीळाचरित्र आद्यग्रंथ लिहिला गेला आहे. मराठी भाषेचा उगम या ठिकाणी झाला असून जगातील पहिले मराठी भाषेचे विद्यापीठ येथे निर्माण झाले आहे. जगभरातील संशोधक व अनुयायी मराठी भाषेच्या संशोधनासाठी या ठिकाणी भेट देतात. या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने पोलीस चौकी स्थापन करणे हा शासनाचा मानस होता. त्यानुसार या ठिकाणी भाड्याच्या इमारती पोलीस चौकी स्थापित होऊन त्याचे लोकार्पण आज होत आहे. याबद्दल जिल्हा प्रशासनाचे पालकमंत्र्यांनी अभिनंदन केले. ते पुढे म्हणाले की, यापुढेही रिद्धपूरच्या सर्वांगीण विकासासाठी नागरिकांच्या मागणीनुसार आवश्यक सोयीसुविधांच्या निर्मितीसाठी शासनाकडून निधी पुरवण्यात येईल. अद्ययावत पोलीस स्टेशन हे लोकांच्या संरक्षण व सुविधेची हमी असते. त्या अनुषंगाने पोलीस चौकीच्या निर्मितीमुळे कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने येथील नागरिकांना आवश्यक सुविधा उपलब्ध झाली आहे. रिद्धपूर येथे आवश्यक असलेल्या पायाभूत सुविधांबाबत मागणीचा प्रस्ताव जिल्हा प्रशासनाने शासनास सादर करावा, त्या अनुषंगाने निधी उपलब्ध करून दिला जाईल, असेही पालकमंत्री श्री पाटील यांनी यावेळी सांगितले. रिद्धपूर येथे पोलीस चौकी उभारण्यासंबंधी मागील व त्या अनुषंगाने पोलीस विभागाकडून करण्यात आलेली कार्यवाही याबाबत पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी प्रस्तावातून माहिती यावेळी दिली. The Sting Operation News, Amravati bureau.